नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, राज्यातील शिक्षकांसाठी मोठी आनंदाची बातमी. ना खर्च ना बिलांचा ताप, मिळणार कॅशलेस उपचार, अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यभरातील शिक्षकांसाठी धर्मवीर आनंद दिघे कॅशलेस शिक्षक कुटुंब आरोग्य कवच योजना लागू होणार आहे. राज्याच्या आरोग्य विभागाने या योजनेला तत्वतः मान्यता दिली असून त्यासाठी समितीही स्थापन केली गेली आहे. या योजनेमुळे हजारो शिक्षकांना आरोग्य संरक्षणाचा लाभ मिळणार आहे. आधी फक्त पूर्ण अनुदानित शाळांतील शिक्षकांना वैद्यकीय प्रतिपूर्तीचा लाभ मिळत होता, तर अंशतः अनुदानित शिक्षक या लाभापासून वंचित होते. पण आता सर्व शिक्षक व त्यांच्या कुटुंबियांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. यापूर्वी केवळ शंभर टक्के अनुदानित शाळांच्या शिक्षकांना आणि त्यांच्या कुटुंबियांना लाभ मिळत होता, परंतु नव्या योजनेत अनुदानित व अंशतः अनुदानित यामध्ये भेद राहणार नाही. सध्या शिक्षकांना उपचाराचा खर्च स्वतः भरावा लागतो आणि सी ए ई ओ ची मान्यता मिळाल्यानंतरच त्यांची रक्कम परत मिळते, ज्यामुळे प्रत्येक टप्प्यावर पिळवणुकीचे प्रकार होतात. नवीन योजनेअंतर्गत हे सर्व टाळता येणार असून उपचारावेळी शिक्षकांना आर्थिक चिंता होणार नाही आणि त्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. राज्य सरकारने धर्मवीर आनंद दिघे कॅशलेस शिक्षक कुटुंब आरोग्य कवच योजनेला तत्वतः मान्यता दिली असून या योजनेचा आराखडा व निकष निश्चित करण्यासाठी विशेष समिती स्थापन केली आहे. या योजनेअंतर्गत उपचाराचा खर्च थेट शासन किंवा विमा कंपनीमार्फत रुग्णालयाला दिली जाईल. शिक्षकांनी बऱ्याच दिवसापासून कॅशलेस वैद्यकीय प्रतिपूर्ती योजनेची मागणी केली होती आणि त्यांना अखेरीस यश मिळालेले आहे. शासनाच्या या निर्णयाने शिक्षक वर्गात स्वागत आहे. मात्र ही योजना लवकरात लवकर लागू व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.